लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
तर भैया, राजकारणात तसंच आहे. सेवा द्यावी लागते, क्वालिटी द्यावी लागते, वेळ द्यावा लागतो, ते जर टिकते.
आळसंद येथे झालेल्या कार्यक्रमाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. खास बाब म्हणजे या कार्यक्रमाला खानापूर आटपाडीचे लोकप्रिय आमदार सुहास बाबर भैया यांची उपस्थिती लाभली. तसेच शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पंकज भैया दबडे, देवमाणूस मालिकेतून घराघरात पोहोचलेली सरू आजी, आळसंद गावचे सरपंच व माजी सरपंच नितीन राजे, माजी सरपंच हिम्मत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पोलीस मित्र सतर्क नागरिक महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष श्री अजित भैया जाधव यांच्या हॉटेल कृष्णाई नाश्ता सेंटर या हॉटेलचे यावेळी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर भैया यांनी हॉटेल व्यवसायामुळे स्थानिक तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील असे सांगत जाधव परिवाराचे अभिनंदन केले.
अजित भैया जाधव यांच्या हॉटेल कृष्णाई नाश्ता सेंटर याच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी उपस्थित देण्यात आपलं मनोगत व्यक्त केलं. वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि एक तरुण मुलगा आळसंदचा व्यवसायामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती करतोय, हे निश्चितपणे मनाला समाधान देणारी गोष्ट आहे. जिथं सेवा दिली जाते, जिथं क्वालिटी दिली जाते, त्या ठिकाणचं कसलाही व्यवसाय असला तरी सुद्धा तो निश्चितपणे भरभराटीस येतो. आता पंकज भैया, राजकारणात तसंच आहे. सेवा द्यावी लागते, क्वालिटी द्यावी लागते, वेळ द्यावा लागतो, ते जर टिकते. त्यामुळं सगळ्या क्षेत्रामध्ये आता आपल्याला दर्जा देणं आणि सेवा देणं ही अपरिहार्यता सगळ्या व्यवसायामध्ये निर्माण झालेली आहे. माझी तुम्हाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा आहे. राजकारण करत असताना तुम्ही समाजकारणाला अत्यंत महत्त्व देता. मला असं वाटतं राजकारणात यशस्वी होण्यासाठी सगळ्यात जमेची बाजू आहे आणि त्याच पद्धतीनं व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही उत्तरोत्तर प्रगती करताय. निश्चितपणे तुमचं एवढ्यावरती न थांबता तुम्हाला समाजकारणाबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा तुमची प्रगती व्हावी, आणखीन काही तुमच्या युनिटचे उद्घाटन आम्हाला सर्वांना एकत्रितपणे बोलवून तुम्ही करावी, अशा शुभेच्छा या ठिकाणी निश्चितपणे देतो. तुम्हाला ईश्वर चांगली शक्ती देवो, कारण शेवटी असं आहे की ह्या पंकज भैया, ह्या मतदारसंघामध्ये कुठलंही नवं युनिट झालं तर त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होत असते आणि मी लोकप्रतिनिधी या नात्यानं या प्रत्येक गोष्टीचं स्वागत करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मार्फत ह्या भागातल्या सगळ्या मुलांना, जेवढ्या मुलांना रोजगार मिळेल तो निश्चितपणे एक चांगलं काम तुमच्या माध्यमातून होते, एक समाजसेवा सुद्धा त्या निमित्तानं होते. तुम्हाला आमच्या कुटुंबाच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर आणखीन चांगले व्यवसाय उभा करावेत अशी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर ग्रामीण भागामध्ये एवढ्या चांगल्या दर्जाचं नाश्ता सेंटर सुरू करणं आणि त्या पद्धतीनं धाडस करणं हे खरं तर खूप महत्वाचं आहे.
कारण मोठ्या शहरामध्ये जी स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं क्वालिटीला टिकवणं आणि लोकांना सेवा देणं आणि सर्व्हिस देणं. आता तुम्ही पोलीस मित्र आहे, तुम्ही आता सगळ्या भागात फिरत असता. आम्हाला परवा दिवशी मला वाटते आपली कुठे भेट झाली, सांगलीला ना, तासगावला, हा मला वाटते गणपती मंदिराच्या त्या ठिकाणी. म्हणजे पोलीस मित्र म्हणून काम करत असताना सगळीकडं त्यांना फिरावं लागतं, परंतु खऱ्या अर्थानं हॉटेल व्यवसायामध्ये आपल्याला जर चांगल्या दर्जा टिकवायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्याची क्वालिटी, त्याची सर्व्हिस आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता.
अजितने या कार्यक्रमामध्ये बोलवलं याबद्दल अजितचा मी आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचा आभार आहे.
मध्ये आळसंदगावचे युवा उद्योजक अमित जाधव अजय उर्फ अजित जाधव यांनी नव्याने आपला कृष्णाई हॉटेल व्यवसाय चालू केलेला आहे. या उद्घाटन प्रसंगी खानापूर आटपाडी तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुहास भैया बाबर यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन झालं. खरं तर पूर्ण शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम खरं तर अजित भैयांनी केलं आणि कृष्णाई फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्य, राजकारणापेक्षा समाजकार्य जास्त करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने केला. मी आळसंद ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अजित भैया व कृष्णाई फाउंडेशनला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. इथून पुढच्या कार्यकाळामध्ये अशीच भरभराटी त्यांच्या आयुष्यामध्ये येवो आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील अनेक उद्घाटनं व्हावीत आणि त्या उद्घाटनाला आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी यावं एवढ्या शुभेच्छा देतो.